कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून अलिबाग विरार कॉरिडॉर प्रकल्पबाधित शेतकरी लढा देत आहेत. अखेर रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी बैठकीचं आयोजन केलं होतं. मात्र ही बैठक उपजिल्हाधिकारी गायकवाड यांनी घेतल्याने शेतकऱ्यांना समाधानकारक उत्तरे मिळाली नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे चित्र दिसून आले. या बैठकीत अलिबाग विरार कॉरिडॉर बाधित शेतकरी संघर्ष समिती उरणचे अध्यक्ष संतोष ठाकूर, सचिव रवींद्र कासूरकर, ॲडव्होकेट सुरेश ठाकूर आदी उपस्थित होते. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन हा प्रकल्प उभारला जात नाही. शेतकऱ्यांना प्रति गुंठा 50 लाख रुपये भाव मिळावा, तसेच 2013 या कायद्याची अंमलबजावणी करून भूसंपादनाची प्रक्रिया राबवण्यात यावी, अशा अनेक मागण्यांसाठी गेल्या 5 वर्षांपासून शेतकरी लढा देत आहेत. परंतु जिल्हा प्रशासनासह शासनाकडून फक्त आश्वासने दिली जात आहेत. प्रकल्पाला विरोध नाही, परंतु 16 गावातील असंख्य शेतकऱ्यांची जमीन या प्रकल्पाला जाणार आहे. त्यांचा विचार करूनच जमीन संपादित करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. याबाबत जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठक घेण्याची मागणी करण्यात आली होती. अखेर मंगळवारी बैठकीचे आयोजन करण्यात आले, परंतु ही बैठक उपजिल्हाधिकारी श्रीकांत गायकवाड यांच्या उपस्थितीत झाल्यानं शेतकऱ्यांनी गायकवाड यांना धारेवर धरले. संपादनाची प्रक्रिया शासन स्तरावर असल्यानं ती बंद करता येत नाही, मात्र जिल्हाधिकारी स्वतः वरिष्ठ स्तरावर चर्चा करून यावर तोडगा काढतील असे जिल्हाधिकारी यांच्या वतीने गायकवाड यांनी सांगून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसण्याचा प्रयत्न केला. यामुळे संघर्ष समितीमधील पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
आज सन्माननीय कलेक्टर साहेब जावळे साहेबांनी वसई विरार कॉरिडॉर बाधित शेतकरी संघर्ष समितीची बैठक बोलवली होती. या बैठकीचं मूळ कारण होतं की शेतकऱ्यांच्या माध्यमातून येत्या 6 फेब्रुवारीला आयुक्त कार्यालयावर, कोकण आयुक्तांच्या कार्यालयावर मोर्चा निघणार होता. आणि तो मोर्चा आम्ही आमच्या संपूर्ण मुलाबाळांपासून घरात असणाऱ्या सगळ्या मंडळी आम्ही या मोर्चाला घराला लॉक करून जाणार होतो. तर हा विषय आमच्या जीवनमरणाचा विषय. आमची जमीन संपादित होतो, ही जमीन आज मुंबईच्या हाकेच्या अंतरावर आहे आणि ती जमीन शासन कवडी मोलाने घेऊ इच्छितो आणि याला आमचा कडाडून विरोध आहे. गेल्या 3 वर्षापासून आम्ही याच्या विरोधात लढत देतो, परंतु त्याच्यातून काही चांगलं असं निष्पन्न झालेलं नाही, म्हणून हा मोर्चाचा आम्ही निर्धार केला होता. आज साहेबांनी बैठक बोलवली. या बैठकीमध्ये आम्ही आमचे मुद्दे आहेत ते त्यांच्यासमोर ठेवले आणि त्यांना सांगितलं की केवळ कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल म्हणून मोर्चा निघू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आमची प्रमुख मागणी आहे, एक तर आमच्या सर्व मागण्या मान्य करा, नपेक्षा आमची एक मागणी आहे की आपण हा मोर्चा स्थगित व्हावा असं आपल्याला वाटतोय तर आपण यो जो प्रोजेक्ट चालू आहे वसई विरार, जी आमची 16 गावातील उरणची जमीन संपादित, याला ताबडतोब पूर्णपणे स्थगिती द्यावी अशा प्रकारचं लेखी पत्र आम्हाला द्या, तर आम्ही आमचा मोर्चा स्थगित करतो असं आमचं म्हणणं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की मी कलेक्टरांशी बोलून तुम्हाला एक तासाभरामध्ये काय तो निकाल देतो. तशा प्रकारचं जर पत्र आम्हाला जर दिलं स्थगिती दिल्याचं, तर कदाचित आम्ही विचार करून 6 तारखेचा मोर्चा आम्ही कॅन्सल करू. अन्यथा जर पत्र लेखी मिळाले नाही तर 6 तारखेचा आमच्या सर्व मुलाबाळांसहित मोर्चा kokan आयुक्तांवर निघेल, हे 100% गोष्ट खरी आहे.